उत्तम कार्य करीत असताना Jan Shikshan Sansthan Raigad देशातली सगळ्यात उत्तम कार्य करणारी आणि सहा राष्ट्रीय पुरस्कार मिळा- मिळवणारी आपली संस्था आहे आणि अशा संस्थेच्या माध्यमातून तुम्ही व्यवसाय प्रशिक्षण आणि विश्वकर्मा योजनेचं ट्रेनिंग घेत आहे. तर एक काळ असा होता की नरेंद्रभाई जाधव सर आहेत, डॉक्टर गांधी सर आहेत आणि आम्ही माग-, मामा-, मागच्या पंधरा वर्षापासून ग्रामीण भागांमध्ये फिरत असताना परिस्थिती अशी होती की लेक्चर ऐकायला चार लोक असायचे आणि आम्ही माहिती द्यायला आम्ही चार लोक असायचे. पण भाई त्यावेळेस सांगायचे की चार लोक असू दे, एक माणूस असू दे, पण आम्ही एक एक माणसासाठी त्यावेळेस तीन तीन चार चार तास देत होतो. आणि आता ती गर्दी वाढत गेली, वाढत गेली, आता शंभर, दोनशे, तीनशे, आता परवा अडीचशे आदिवासी लोक आपल्या या ठिकाणी येणार आहेत. तर एवढं मोठं काम नरेंद्रभाई जाधव सरांपासून, मेधा सोमय्या मॅडमपासून आणि किरीट सोमय्या साहेबांपासून वीस वर्षात झालेलं आहे आणि त्याला खऱ्या अर्थाने एक, अ, निवारा आपल्याला उपलब्ध करून दिला आणि देशातली सगळ्यात सुंदर, अ, इमारत डॉक्टर नितीन गांधी सर यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली, त्यांच्या, अ, शाबासकीच्या थापेखाली आणि दिवस रात्र त्यांनी लक्ष देऊन ही इमारत सुंदर आपल्याकडून तयार करून घेतली, तुम्ही बघताय. आणि ही सुंदर इमारत काय आहे हे सगळ्यांनी येऊन बघावं अशी एक इच्छा पूर्ण मॅनेजमेंट बॉडीनी व्यक्त केली आणि ही इच्छा त्या निमित्ताने आता आपण सुरुवात केलेली आहे. आणि दरवर्षी आपण आता मागच्या वर्षी सर एक हजार लोकांना आपण शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून आपण नॉमिनल, फुकटचं काही व्हॅल्यू नसते म्हणून आपण नॉमिनल पन्नास रुपये चार्ज घेतो आणि पूर्ण इमारतीचे सहा प्रोजेक्ट आहेत, आठशे पाणी पीपीटी आपण लोकांना देत असतो आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना आपण आवाहन करतो की या सहलीला तुम्ही स्पॉन्सर करा, तुम्ही त्यांना इथपर्यंत घेऊन या. तर, अ, असं आणि त्याचबरोबर गांधी सरांनी सांगितलं की मागच्या वर्षापासून आपण अनेक संस्थांना आपल्याबरोबर जोडूया. तर मागच्या वर्षी आपण तीस सामाजिक संस्थांबरोबर एमओयू केलेले आहे आणि यावर्षी देखील आपण संस्थांना वाढवणार आहोत. आणि या तीस सामाजिक संस्थांमध्ये वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था देखील आहे आणि धर्मादाय सामाजिक प्रतिष्ठान सुद्धा आहे. कारण ग्रामीण भागांमध्ये आपल्याला आपल्याला माहिती की एखादा कार्यक्रम मिळवण्यासाठी दोन तीन संस्था एकत्र हव्या असतात आणि त्यासाठी देखील आपल्या या सामाजिक संस्थांचा आपल्याला नक्की उपयोग होईल आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून, अ, आणि, अ, वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक श्री हिरामण कोकणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, आपण वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचं ब्रोशरचं या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. त्याच्या म्हणजे त्या निमित्ताने आपले उद्देश त्या निमित्ताने त्यांचे कळतील भविष्यात.